आपण सर्वप्रथम गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तिथे सर्च करणार आहोत महाभूमी. आपण महाभूमी असं टाईप करून घेतलेलं आहे आणि सर्च करून सर्च या बटनावर क्लिक केलेलं आहे. आता महाभूमी एक नंबरला आपल्याला वेबसाईट दाखवत आहे, त्याच्यावर आपण क्लिक करून घेऊ. त्यानंतर ही महाभूमीची ऑफिशियल वेबसाईट डाउनलोड झालेली आहे. इथे आपल्याला प्रीमियम सर्व्हिसमध्ये डिजिटल साईन सात बारा डाउनलोड करण्यासाठी प्रॉपर्टी कार्ड ऑप्शन दाखवत आहे, त्याच्यावर आपण क्लिक करून घेऊ. क्लिक केल्यानंतर हे महाभूमीचं पेज ओपन झालेलं आहे. इथे आपल्याला लॉग इन करण्यासाठी सांगत आहे. पहिलं ऑप्शन दाखवत आहे रेग्युलर लॉग इन आणि आपल्याला आणखीन एक ऑप्शन तिथे दाखवित आहे O T P based log in. आपण O T P based log in करण्यासाठी इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून आणि आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी करून आपल्याला आपण लॉग इन करू शकतो. परंतु आपण तसं लॉग इन न करता आपण दुसरा ऑप्शन जो सॉरी पहिला ऑप्शन जो दाखवत आहे रेग्युलर लॉग इन, त्याच्यावर क्लिक करून आणि खाली न्यू युजर रजिस्ट्रेशन करून आपण लॉग इन करणार आहोत. तर आपण न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक केलेलं आहे. इथं आपली सर्व माहिती टाकून आणि एक आपला लॉग इन I D तयार करून आपण इथे रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण कोपऱ्यामध्ये लॉग इन या बटनावर क्लिक करून इथे आपला रजिस्ट्रेशन I D, password आणि खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपण टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर खाली लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती कोपऱ्यामध्ये सात बारा असं ऑप्शन दाखवत आहे, आठ ऑप्श असं ऑप्शन दाखवत आहे, ई फेरफार असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ऑप्शन ते दाखवत आहे. तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला उतारा डाउनलोड करण्यासाठी रिचार्ज करण्यासाठी आपल्याला रिचार्ज अकाउंट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला प्रत्येक प्रिंट मारण्यासाठी पंधरा रुपये एवढा चार्जेस लागणार आहे. आपल्याला जेवढ्या प्रिंटा मारायच्या आहे त्या प्रमाणामध्ये, जेवढे उतार डाउनलोड करायचे आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे अमाऊंट टाकून घ्यायचे आहे. तर चला आपण इथे एक अमाऊंट टाकून घेऊ कजी पंधराच्या पटीमध्ये असेल अशी. तर आपण इथे अमाऊंट टाकून पे नाव या बटनावर क्लिक केलेलं आहे. आता इथे आपल्याला पेमेंट करण्यासाठी सांगत आहे, तर इथे आपण आपण I accept करून कन्फर्म या बटनावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पेमेंट करण्यासाठी ऑप्शन दाखवत आहे. तर सर्वप्रथम डेबिट क्रेडिट कार्डने ऑप्शन दाखवत आहे, कॉर्पोरेट क्रेडिट कार्ड, बँकिंग आणि शेवटला यू पी आयद्वारे आपल्याला पेमेंट करण्यासाठी दाखवत आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण U P I Q R यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. खाली आपण पे नाव या बटनावर क्लिक करून घेणार आहोत. आता आपल्याला एक क्यू आर कोड जनरेट झालेला आहे, तर तो क्यू आर कोड आपण फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमातून स्कॅन करून आपल्याला ते पेमेंट पूर्ण करून घ्यायचं आहे. तर चला आपण स्कॅन करून आपलं पेमेंट पूर्ण करून टाकूया. या ठिकाणी आपण क्यू आर कोड स्कॅन करून आपण आपलं पेमेंट पूर्ण केलेलं आहे. तर आपलं पेमेंट होत आहे, आपल्याला थोडासा वेट करायला लागेल. आपलं पेमेंट आता झालेलं आहे. आता आपण होम पेजवर आलेलो आहे. परत येथे आपल्याला रेग्युलर लॉग इन करून आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपण येथे सर्वप्रथम युजर I D, password आणि खाली आपण कॅप्चा आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता आपण या ठिकाणी कॅप्चा टाकून लॉग इन या बटनावर क्लिक केलेलं आहे. आता वेबसाईट थोडीशी लोड असल्यामुळे थोडासा टाईम लागू शकतो, आपण थोडा वेट करायचा आहे. त्यानंतर कोपऱ्यामध्ये सात बारा यावर क्लिक करून आपल्याला सर्वप्रथम आपला असणारा जिल्हा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर आपला जो जिल्हा असेल तो आपण येथे सर्वप्रथम सिलेक्ट करणार आहोत. आपण येथे पुणे जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आपल्याला दाखवत आहे तालुका निवडा. तर आपला जो तालुका असेल तो आपल्याला सर्वप्रथम निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आपला तालुका येथे निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं जे गाव असेल त्या गाव आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी जे आपलं गाव आहे ते या ठिकाणी आपण निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली आपल्याला सर्वे नंबर आणि गट नंबर शोधा असं सांगितलेलं आहे. आपला जो आहे तो आपण इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे आपला उपगट नंबर आहे तो पण इथे आपण टाकून घेतलेला आहे. आपण तो गट नंबर टाकल्यानंतर येथे आपल्याला सात बारा कधी साईन झालेला आहे असं दाखवत आहे. तर आपण येथे यस डाउनलोड या बटनावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यस डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली डाउनलोड हा ऑप्शन दाखवत आहे. तर त्या डाउनलोड ऑप्शनवर आपण क्लिक करून घेणार आहोत. आपण त्याच्यावर क्लिक करून घेतलेलं आहे. साईट थोडीशी लोड असल्यामुळे थोडासा टाईम लागू शकतो. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर यस डाउनलोड परत सांगताय, तेथे आपण क्लिक करून घेऊ. आता आपला उतारा डाउनलोड होण्यास सुरुवात झालेली आहे. कोपऱ्यामध्ये तुम्ही बघू शकतो की आपला पी डी एफ डाउनलोड झालेला आहे. त्या पी डी एफवर क्लिक करून आपण तो पी डी एफ ओपन करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला हा सात बारा डाउनलोड झालेला आहे. हा सात बारा खा याच्यावर आपल्याला साईनची गरज नाही. खाली ई साईन या सात बाऱ्यावर आपल्याला दिलेले आहे. आता इथे तुम्ही खाली स्क्रोल करून बघू शकता, इथे ई साईन आपल्याला दाखवलेलं आहे. आता यानंतर आपण आठ डाउनलोड करणार आहोत. तर आपल्याला दोन नंबरला दाखवलेला ऑप्शन आठ अ यावर क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर आपला असणारा जिल्हा आपण निवडून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन दाखवत आहे, तालुका निवडा. आपला जो तालुका असेल तो आपण निवडून घेणार आहोत. त्यानंतर आपलं जे गाव असेल ते आपण यानंतर निवडून घेणार आहोत. आपलं गाव आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गाव निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला जो खाते नंबर असेल, मगाशी आपण गट नंबर टाकितला, आता इथे आपल्याला जो आपला खाते नंबर असेल तो खाते नंबर इथे आपण टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला आणखीन तीन ऑप्शन दाखवले, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. अशा तीन प्रकारे आपण आपला खाते नंबर माहीत नसल्यास आपण आपला आठ अ डाउनलोड करू शकतो. तर इथे मी खाते नंबर माहीत असल्यामुळे खाते नंबर टाकून टाकून घेतलेला आहे आणि खाली दाखवलेलं डाउनलोड या बटनावर ऑप्शन केला आहे. आता इथे I confirm करण्यासाठी सांगत आहे. I confirm करून घेतलेला आहे आणि सात बार आठ अ उतारा डाउनलोड होण्यास सुरुवात झाली आहे. कोपऱ्यात बघू शकता आठ अ उतारा डाउनलोड झालेला आहे. इथे आपण पी डी एफ ओपन करून घेतला आहे आणि इथे आपला आठ अ अशा प्रकारे डाउनलोड झालेला आहे. हा आठ अ आपण सर्व शासकीय कामांसाठी वापरू शकतो. यामध्ये कोणत्याही तलाठ्याची सहीची आवश्यकता नाही आहे. हा उतारा जर तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये डाउनलोड केला तर तो तुमच्याकडून शंभर ते दोनशे रुपये आकारू शकतो. हाच उतारा तुम्ही आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून वीस ते तीस रुपयामध्ये त्याच्याकडून प्रिंट करून घेऊ शकता. असा सर्व सरासरी खर्च पन्नास रुपये येऊ शकतो. धन्यवाद.